जोहार, जय आदिवासी. नमस्कार, मी Arvind Bendga. मित्रांनो, आपल्याकडं डोंगर हा भरपूर नय हा ना, अं, बारीक बारीक न- डोंगरे हा. पण पहिले जमान्यात जथं आपली वस्ती होती, आदिवासीची वस्ती होती, तथं फार मोठं मोठं डोंगर राहायचं. ते डोंगरात सस राहायचं, खाऱ्या राहायचं, लांडगं राहायचं, कोल्ह राहायचं, भरपूर असं प्राणी, मोर हवं, असं जे नांगेल नाही आपले हे आता नांगाया मिळत नाही, असं प्राणी नांगाया मिळायचं. भरपूर असं पाखरा राहायची तिथं, फीचा हवा, होला हवा, अं, सालय हव्या, घोस्या हवा, अशी ग- अं, बोली भाषेत वेगवेगळे बोली भाषेत वेगवेगळी नावा पक्षाला हा. पण ही पक्षी अं, आता नांगाया मिळत नाही. आता साध्या चिमण्या पण नांगाया मिळत नाही. तर काय झाला, तर आपल्या भागाचे जे काही जंगल होतं, डोंगऱ्या होत्या, त्या हळूहळू माणसाही शेतीसाठी कापून टाकल्या. अं, जंगल कमी केलं, डोंगर झाड झाड डोंगर होतं ते सगळं झाडा कापून शेता बनवली, सगळा डोंगर अं, कापून टाकला. ज- जोरात जो अं, मोठा जो जंगल राहायचा झाडा, तो आता पातळ झाला. कोण कोठं पण कोरेक पण दूर जंगल हवा, डोंगर हवा, तथा आपली माणसा जात ना पक्षी प्राणी मारून ना खात. त्याच्यामुळे ही प्राणी आता कुठंतरी कमी झाली, आता नांगाया पण मिळत नाही. पण हे कुठंतरी पक्षी प्राणी अं, आता तरी खाया या माणसाकडे आहे तर ते मारून नाही खाया पाहिजेत. पहिले जमान्यात ठीक आहे का, माणसाला खाया नाही होता तर तो प्राणी पक्षी मारून ना त्याच्यावर उदरनिर्वाह करत होता, म्हणजे अ, जगत होता. पण आता माणसाकडे पैसा आला, खाया या अ, भरपूर अशी भात शेती करून तिची भात पिकवय, अं, भरपूर असा काही खाया मिळलं, तर आता तरी प्राणी पक्षी मारा नाही पाहिजेत. पण ते पण कुठेतरी मार अं, अजूनही मारत नाही ना. त्याच्यामुळं येणारे पुढच्या पिढीला आपले पोराला तर पा- पाखराची चित्र दाखवा लागती. वाघ कसा रह तर असा वाघ रह, मोर कसा रह तर असा मोर रह, खारू कशी रह तर ही फोटो दिसय अशी खारी रह, असं आपल्याला चिमणी कशी रह तर असा आवाज कसा रह तर व्हिडिओ व्हिडिओत आपल्याला चिमणी आरडाय तसा दाखवायला लागत. तर कुठेतरी येणारे पुढच्या पिढीला हे प्राणी पक्षी पण नांगाया राहती नाही. जल जंगल जमीन आदिवासीची आहे म्हणजे आपली आहे, पण हे जल जंगल जमिनीत ज्या काही पशु अ, प्राणी राहत हवं, ज्या काही पाखरा राहत हवं, वाघ राहत हवं, नाही तर अजून डुंकर, अजून अशा भरपूर गोष्टी ते जंगलात राहत, तर ते पण आता कुठेतरी संपत चालला. हा जंगल तर वाचवायचाच आहे, डोंगर तर वाचवायचाच आहे, पाणी तर वाचवायचाच आहे, पण त्याचबरोबर आ, त्याचे हारी हारी आपल्याला हे पाखरा प्राणी पण वाचवायचा, तिचा पण जीवन आहे, तिला पण ये पृथ्वी तलावर ये निसर्गात जगायचा अधिकार आहे. तर तिला मारून खाणं या फार चुकीची गोष्ट आहे असं मला तरी वाटतं. पण आताच्या जमान्यात तर खाया पेया पाहिजे एवढा आहे. कामावर गेला तर चारशे पाचशे रुपये आणलं तर पाचशे रुपयाचा अं, भाजी ना चाऊल आणलं तर आठवडाभर खाऊ शकू. तर त्याच्यामुळे कुठंतरी एक जागृती झाली पाहिजे आपल्या भागात. जे काही प्राणी हा पक्षी हा जंगलाचं डोंगराचं तर ते आता तरी आपले माणसाही मारा नाही पाहिजेत, त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, ते टिकवलं पाहिजे. जल जंगल जमीन तर आपली टिकवतच हा, त्या तो तर आपलाच आहे, पण त्याच्यात जे काही प्राणी हवं ते पण आपलंच आहे, तिला पण कुठंतरी हे पृथ्वी तलावर हे निसर्गात जगण्याचा अधिकार आहे, तर ते पण कुठंतरी टिकवणं गरजेचं आहे. जंगल राहून ना पशु पशु पक्षीत नाही राहती, ती प्राणीत नाही राहती, तर जंगल राहून त्याला अर्थ आहे काय? जसा माणूस आहे, माणसाचा शरीर आहे पण शरीरात जीवच नाही तर शरीर काय कमायचा? तसा जंगल आहे, डोंगर आहे, पण ते डोंगरात पाखरा नाही, प्राणीच नाही, तर तो जंगल काय कामाचा? अशी परिस्थिती आहे. तर कुठंतरी आपले ग्रामीण भागात एक जागृती झाली पाहिजे ना येणाऱ्या पिढीसाठी या सर्व अं, आपल्याला निसर्गाने दिलेला आहे, त्या निसर्ग वाचवून पशु पक्षी वाचवून येणारे पुढच्या पिढीकडे ते सुपूर्द करा पाहिजे असं मला वाटतंय. हे सगळे विषयावर तुमचा मत काय आहे ती कमेंट्स करून सांगा. यो विषय, यो व्हिडिओ तुम्हाला आवडला हवा तर लाईक करा, तुमच्या मित्रालाही शेअर करा. मिळू अजून एखादे असेच नवीन व्हिडिओ. तावरी अखिल Arvind Bendgaचा नमस्कार.